नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण 2 महिने, स्टार्टिंगचे 2 महिने पिल्लाचं संगोपन कसं करावं हे आपण बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकतात, पिंकू ग्राईप वॉटर आहे. हे पिंकू ग्राईप वॉटर म्हणजे पिल्लांच्या संगोपनातील मेन पार्ट, मेन म्हणजे मुख्य भूमिका बजावणारा हा पिंकू ग्राईप वॉटर. 50-60 रुपयाला बाटली भेटत असते. ज्यावेळेस आपलं पिल्लू जास्त दूध पाजू नका आणि जर पेलं किंवा कमी जरी पिऊ द्या किंवा जास्त पिऊ द्या, हे कंपल्सरी तुमच्या फार्ममध्ये ठेवा. 2 ml सकाळी 2 ml किंवा ज्यावेळेस जर दुपारी दुपारी पण 2 ml पाजू शकता, 3 टाईम पण पाजू शकता. जास्त नका देऊ, 2 ml जास्तीत जास्त. किंवा जर चांगलं जर मोठं जर पिल्लू असेल म्हणजे 15-20 दिवसाच्या नंतर 3 ते 4 ml तुम्ही देऊ शकता. खूप जास्त वापरू नका, कारण <clears throat> दुसरे काही ते प्रॉब्लेम होऊन जातील. त्याच्यामुळे ज्यावेळेस समजा आता ही का देणं गरजेचं आहे, कारण की पिल्लाला एक समजा संडास जर लागली तर 10-15 दिवस ते पिल्लू रुंगून बसतं, म्हणजे रिकव्हरी लवकर होत नाही त्या पिल्लांची. त्याच्यामुळे ग्राईप वॉटर महत्त्वाचं आहे. तुमच्या शेळीला दूध तर भरपूर आहे, एकदम जास्त दूध आहे, चांगलं 1 लिटर जरी दूध शेळी देत असली आणि जर ते पिल्लं जर उगत कधी पण जातात त्यांच्या शेळीला पेणार आणि जर तुम्ही जर दुसऱ्या कोणत्या तरी कामात असाल तर काय फायदा होणार नाही त्या गोष्टीचा. मग ते नंतर एनिमा करा, त्याला अँटीबायोटिक द्या, ताप येणार, रुंगणार पिल्लं, दूध पिणार नाही, अशा अडचणी उद्भवतात. त्याच्यामुळे पिंकू ग्राईप वॉटर आणि दूध कमी पाजत जावं, पहिलंच कमी, जेवढी त्याची भूक आहे तेवढंच पाजत जावा. आता बऱ्याच जणांना समजत नाही की पिल्लाचं पोट भरलं का नाही. बघा, तुम्हाला ह्या गोष्टी समजायला पाहिजे. आता पिल्लू थोडंसं उचलून बघणं ज्यावेळेस म्हणजे तुम्हाला समजतात. आपण आता आपल्या फार्मवरती पिल्लं नाहीत, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं. आता सर्व शेळ्या गाभण असल्यामुळं ज्यावेळेस आपल्या फार्मवरती पिल्लं होतील त्यावेळेस ही ही पूर्ण आता बेवान मल्टीव्हिटॅमिनचे ड्रॉप असो किंवा आता A to Z syrup असो किंवा झिंकोविट किंवा शार्कोफेरॉल वेट असो, ह्या गोष्टी आपण पिल्लांच्या संगोपनामध्ये सुरुवातीचे 2 महिने कसे वापरतो हे तुम्हाला लाईव्ह मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओद्वारे समजावून सांगेन. ज्यावेळेस आपल्या शेळ्या येतील त्यावेळेस, म्हणजे आता मेमध्ये जूनमध्ये आपल्या शेळ्या पिल्ले देतील त्यावेळेस तुम्हाला तर समजून जाईल प्रत्येक व्हिडिओमध्ये. फक्त आता सांगतोय की आपण पिल्लांना जन्मल्यापासून पिंकू ग्राईप वॉटर आणि 2 ते 3 ml, जास्तीत जास्त 2 ml आपलं बेवान मल्टीव्हिटॅमिन किंवा आपलं मल्टीस्टार थोडंसं 1-1.5 ml, 1-1.5 mlच पाजा किंवा आपलं न्यूरोकाइंड प्लस असो, ऑस्टोवेटचं कॅल्शियम, ह्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये ठेवा. फक्त 2 महिने पिल्लांचं 2 महिने व्यवस्थित जर तुम्ही संगोपन केलं तर त्याच्यानंतर ज्यावेळेस पिल्लू खुराकावर येतं, ज्यावेळेस तुम्ही सरकी पेंड असो, मका असो, भरडा, तुमचं काय तुम्ही तुमच्या फार्ममध्ये रेग्युलरली काय वापरता जे ते तुम्ही त्यांना द्या. 2 महिन्याच्या नंतर काहीच द्यायची गरज नाही. गरज नाही म्हणजे देऊ पण नका, कारण तेवढा जास्त खर्च करायची काहीच गरज नाही शेळीपालनामध्ये. 2 महिने असं संगोपन करा की 2 महिन्याच्या नंतर ते पिल्लू एकदम जबरदस्त असलं पाहिजे, नंतर त्याचं वेट गेन बी झालं पाहिजे. फक्त लिव्हर टॉनिक व्यतिरिक्त 2 महिन्याच्या नंतर काहीच द्यायचं नाही त्या बोकडाला असो किंवा त्या पाठीला असो. आणि शेळीला तर तुम्ही आता खुराक तर कंपल्सरी, ज्यावेळेस गाभण गाभण म्हणजे तिसरा महिना चालू होतो त्या त्या तिसऱ्या महिना सुरुवातीपासून ते पूर्ण गाभ जाईपर्यंतचे 2 महिने, आता शेळी आज वेली तर 2-2.5 महिन्यानं, 3 महिन्यानं जर तुम्ही गाभ घालत असाल तोपर्यंत त्या शेळीला खुराक द्या तुम्ही. आणि ज्यावेळेस गाभ जाते, आता शेळ्या जर ज्यावेळेस तुम्ही बोकड आपल्या फार्ममध्ये सोडणार आहात त्या म्हणजे त्या दिवशीपासून तुम्ही खुराक बंद करून टाकायचा शेळीचा. असं नियोजन करा. शेळीला दूध पण असलं पाहिजे, पिल्लांचं पण चांगलं संगोपन करा. हेच म्हणायचं होतं की नुसतं दूध जास्त असून का फायदा नाही, ते पचलं पाहिजे. कारण की पिंकू ग्राय पावडर असो किंवा जिपला असो, पचण्यासाठी, दूध पचण्यासाठी जास्त मदत करत असतं. असं चांगलं पिल्लांचं संगोपन करा. आणि विविध अडचणी, आता फक्त इतकंच आपण केलं तर संगोपन झालं अशातला विषय होत नसतो. कारण त्याची खीळ फोडून पाजणं, त्याची नाळ व्यवस्थित कट करणं, त्याचे खूर वगैरे काढणं, ह्या पूर म्हणजे आता समजा हिवाळ्याचे दिवस असतील तर त्याला गरमीला ठेवणं, पावसाळ्यात जर आता शेळ्या वेल्या, आता आपल्या शेळ्या पावसाळ्यात वेणार आहेत, मग पावसाळ्यामध्ये सुद्धा माझ्या पिल्लांचं संगोपन मी कसं करतो हे तुम्हाला तुम्ही लाईव्ह म्हणजे तुम्हाला समजून जाईल गोष्टी. आणि आता हे सर्व बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब पण करावं लागेल. त्यासाठी तुम्ही खाली खाली बटन आहे ते सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.